श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. दत्तजयंती निमित्त किंवा इतर वेळीही तुम्ही औदुंबर वृक्षाची पूजा कशी करू शकता, त्याचे लाभ काय आहेत, महत्त्व काय आहे. बऱ्याच वेळेला बघा, खूप मोठे उपाय केले, खूप सेवा केल्या, हे पारायण केले, ते पारायण केले म्हणजेच आपल्या समस्या संपतील का, असं नाही. तुम्ही ताई असाल, दादा असाल, मुलं मुली, तुम्ही कोणीही असाल आणि अतिशय श्रद्धेने, विश्वासाने जिथे कुठे औदुंबराचं झाड असेल, मी असं नाही म्हणत की एखाद्या मंदिरातीलच औदुंबराचं झाड किंवा केंद्रातीलच औदुंबराचं झाड, प्रत्येक औदुंबराच्या झाडाखाली दत्त महाराजांचा वास आहे आणि त्याचे अनन्यसाधारण असे फायदे आहेत की ज्याचा तुम्ही विचारही करू शकणार नाही. तुम्ही एखाद्या आजाराने ग्रस्त आहात, तुम्ही ट्रीटमेंट घेताय, औषध उपचार घेताय, पण तुम्हाला काही रिझल्ट मिळत नाहीये किंवा तुमचं शरीर प्रतिसाद देत नाहीये, तुम्हाला काही नजरदोष वगैरे या गोष्टींचा बाहेरचा काही त्रास आहे किंवा जे काही तुमचे कोणतेही प्रश्न असू द्यात किंवा तुमचं काम होत नाही, तुम्हाला सतत अपयशाचा सामना करावा लागतो, तुमचा उद्योगधंदा व्यवसाय चालत नाही, काहीही असू द्या, तर तुम्ही अगदी या साध्या सोप्या पद्धतीने औदुंबर वृक्षाची तुम्ही पूजा केली तर याचे जे लाभ आहेत ना की तुम्ही विचारही नाही करू शकणार की मी म्हणजे कुठे होतो आणि आज माझ्या सगळ्या समस्या कशा संपल्या, मी कोणत्या परिस्थितीमधून बाहेर आलोय हे तुम्हाला स्वतःला सुद्धा कळणार नाही. पण एवढं महत्त्व या औदुंबर वृक्षाला का आहे तर बघा, हिरण्यकश्यपू नावाचा एक दैत्य होता. देव, दानव व मानव कोणाकडूनही आकाशात, घरात, घराबाहेर व कोठेही त्याला मृत्यू येणार नाही असा वर ब्रह्मदेवांनी त्याला त्याच्या भक्तीवर संतुष्ट होऊन दिल्यामुळे तो फार उन्मत्त झाला होता. त्याने स्वतःला अजिंक्य मानणे अगदी सहज साहजिकच होते. त्याच्या मुलाचे नाव होते प्रल्हाद. तो मुलगा मात्र विष्णू भक्त निपजला. त्याचे त्या हिरण्यकश्यपूने फार हाल केले. अनेकदा त्याला ठार मारण्याचे अघोरी प्रयत्न करून पाहिले, पण देव तारी त्याला कोण मारी. अखेर दरवेळी मृत्युमुखातून प्रल्हाद सुखरूप परत आलेला पाहून हिरण्यकश्यपू प्रल्हादाला म्हणाला, काय रे कारट्या, तुझा तो रक्षक देव आहे तरी कुठे? बाबा, तो चराचरात सर्वत्र आहे. महालाच्या या खांबात आहे का? हो आहे. हे ऐकताच हिरण्यकश्यपूने त्या खांबाला जोराने लाथ मारली. तेव्हा कडाड असा आवाज होऊन वरचा भाग सिंहाचा आणि खालचा भाग मानव शरीरासारखा अशा रूपात श्री विष्णू बाहेर पडले. तोच त्यांचा नरसिंह अवतार. त्यांनी आपल्या प्रखर नखांनी हिरण्यकश्यपूला त्या महालाच्या उंबरठ्यावर आपल्या मांडीवर घट्ट पकडून ठेवले आणि त्याचे पोट फाडून ठार मारले. अशा रीतीने भक्त प्रल्हादाला छळणाऱ्या असुराचा वध त्याला मिळालेल्या विचित्र वरावर मात करून श्री विष्णूंनी केला खरा, परंतु त्या दैत्याच्या पोटात जे कालकूट विष होते ते त्या नरसिंहरूपी विष्णूंच्या नखात भरले. त्यांच्या नखांचा दाह होऊ लागला.
ती भयंकर तापली होती. यावेळी महालक्ष्मीने मोठ्या प्रेमभराने जवळच्याच औदुंबराची पिकलेली फळे आणली व श्री नरसिंहांना त्या फळात आपली नखे रोवायला सांगितले. त्या औषधाचा अप्रतिम परिणाम झाला व नरसिंहांच्या नखांचा दाह शांत झाला. उग्र रूप नरसिंह शांत झाले. तेव्हा लक्ष्मीवर श्री विष्णू प्रसन्न झाले. परंतु त्यांनी त्या औदुंबरालाही मोठ्या प्रेमाने आशीर्वाद दिला. हे औदुंबर वृक्षा, तुला सदैव फळे येतील. तुझे नाव कल्पवृक्ष असे प्रसिद्ध होईल. तुझे भक्तीने पूजन करणाऱ्या सर्व मनोकाम करणाऱ्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तुझे दर्शन होताच उग्र विष्णू सुद्धा शांत होईल. ज्यांना मुलबाळ नसेल त्यांनी तुला नियमित प्रदक्षिणा घालताच अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात ते यामुळेच. श्री गुरु नरसिंह यती नरसिंह मंत्राची उपासना करताना औदुंब औदुंबराखाली बसत. ते स्वतः नरसिंहाचे अवतार, त्यामुळे मागील अवताराप्रमाणे औदुंबराची शीतलता अजूनही त्यांना आवडत होती. अमरेश्वर सानिध्यात राहत असताना माध्यान्ह काळी चौसष्ट योगिनी तेथे येऊन श्री गुरूंची पूजा करत व नंतर त्यांना आपल्या मंदिरात घेऊन जात. त्यांच्याकडून श्री गुरु पुन्हा औदुंबराखाली परत येत. त्यावेळी श्री गुरु यती गावात भिक्षा मागायला जात नसत. त्यामुळे सदा सर्व काळ अरण्यवासात राहणारा तो यती जिवंत तरी कसा राहतो याचेच सर्वांना आश्चर्य वाटू लागले. एखाद्या इस्माला पातळीवर पाळतीवर ठेवून तो यती दुपारच्या वेळी काय करतो हे बघावे ठरविण्यापर्यंत लोकांच्या कुतूहलाची मर्यादा गेली. त्याप्रमाणे काही ब्राह्मण लोक माध्यान्ह समयी वस्तुस्थिती पाहावयाला संगम स्थानावर गेले. परंतु त्या ब्राह्मणांच्या मनात अचानक भीती निर्माण झाली व मग मदोन्मत्त झालेले ते विप्र मदरहित होऊन परतले. त्यावेळी एक गंगा गंगानुज मात्र आपल्या शेताची राखण करत होता. त्याने काठावरून श्री गुरूंना पाहिले. योगिनी नदीतून पूजेला आल्यानंतर श्री गुरु पाण्यातून पुढे जाऊ लागताच नदीचे पाणी दुभागात होऊन श्री गुरूंना वाट मिळाली. त्यानंतर चौसष्ट योगिनींसह ते गंगेत मध्यापर्यंत चालत गेले व तेथे भिक्षा करून नंतर ते परत आले. नदीच्या पाण्यातून वाट मिळणे व देवकन्यांकडून पूजा होणे या गोष्टी पाहून त्यावेळी आपल्या शेतातून ते सर्व दृश्य पाहणारा तो गंगानुज आश्चर्यचकित झाला व श्री गुरु हे परमेश्वराचेच अवतार आहेत याबद्दल त्याची खात्री पटू लागली. पुन्हा दुसऱ्या दिवशी त्या प्रकाराची नीट परीक्षा घेण्याचे त्याने ठरवले. ठरल्याप्रमाणे माध्यान्ह काळी श्री गुरु नदीवर आले. नदीच्या पाण्यात त्यांनी पाऊल टाकताच पाणी द्विभाग झाले व नदीच्या मधोमध रस्ता तयार झाला. त्यांच्या पाळतीवर असलेल्या गंगानुजानेही त्यांच्या मागोमाग जाण्याचे ठरवले व त्याप्रमाणे गेल्यावर त्याला नदीच्या प्रवाहात एक रत्नखचित गोपुरांनी युक्त असलेले अनुपम नगर दिसू लागले. दुसरी अमरावतीच होती जणू काही ती. श्री गुरुरूपी सूर्य उगवताच सारे लोक आरती घेऊन आले व त्यांनी श्री गुरूंची षोडशोपचारांनी पूजा केली. श्री गुरु आपल्या मागून आलेल्या गंगानुजला विचारले, काय रे, तू का आलास इथे? स्वामी, मी सहजच आपल्या दर्शनाला आलो आहे. हे यतिराज, तूच गिरिजारमण शंकर आहेस, तूच त्रिमूर्ती आहेस. तुझ्या खऱ्या स्वरूपाचे ज्ञान मायामोहामुळे मला झाले नाही, परंतु आता मला आपण उद्धरावे, मी आपणाला शरण आलो आहे. अरे गंगानुजा, आजपासून तुझे दैन्य संपले व ऊर्जितावस्था चालू झाली. तुझ्या मनातील सर्व कामना पूर्ण होतील, पण ही सर्व हकीकत कोणाला सांगू नकोस. ज्या दिवशी या रहस्यातले अवाक्षर कोणाला सांगशील त्याच दिवशी या जगाचा निरोप तू घेशील, हे लक्षात ठेव. मुनिराज, मी कोणालाही हे वर्तमान सांगणार नाही, असे बोलून श्री गुरूंबरोबर तोही परत काठावर आला. ती दिव्य नगरी लुप्त झाली व नदीचे पाणी पूर्ववत वाहू लागले. त्याचे दोन भाग होऊन वाट तयार झाल्याचा मागमूसही तिथे राहिला नव्हता. काठावर परत आल्यावर श्री गुरु औदुंबराखालील आपल्या नित्य वसतिस्थानाकडे गेले व तो शेतकरी आपल्या शेतात गेला. त्या दिवशी शेताची देखभाल करताना त्याला एक विचित्र वेल एका ठिकाणी दिसला. ती वेल उपटून टाकावी म्हणून त्याने प्रयत्न केला, परंतु तिची मुळे खोलवर गेली होती, त्यामुळे हाताने ती उपटता येईना. कुदळ आणून खणताच त्याच जागी त्याला जमिनीत पुरलेला संपत्तीने भरलेला हंडा मिळाला. त्याने तो निधी मिळताच श्री गुरूंकडे धाव घेतली व त्या दिवसापासून तो श्री गुरूंचा निस्सीम भक्त झाला. तो गरीब आता श्रीमंत झाला होता. एकदा त्याने काशी व प्रयाग ही क्षेत्रे पाहण्याची उत्सुकता श्री गुरूंना दाखवली. तेव्हा पंचगंगा संगम म्हणजेच दक्षिणेकडील काशीपूर व कोल्हापूर हेच दक्षिण प्रयाग असे सांगून प्रत्यक्षात त्रिस्थळी दाखविण्याचे आश्वासनही दिले व व्याघ्रजिनावर आपण बसून त्या ब्राह्मणाला ते कातडे मागून घट्ट पकडावायला सांगितले. तेव्हा योग प्रभावाने ते आकाशातून संचार करत लगेच म्हणजे सकाळीच प्रयागला गेले. तिथे स्नान करून माध्यान्ही विश्वनाथाचे दर्शन काशी क्षेत्रात घेऊन पुढे या गया तीर्थक्षेत्रालाही त्याला घेऊन गेले. मनोवेगाने जाणाऱ्या त्या श्री गुरूंना स्थलकालाच्या मर्यादेचे कसले बंधन. सूर्यास्त होण्याच्या सुमाराला त्रिस्थळी यात्रा आटोपून अमरेश्वरला परत सुद्धा आले. थोडीफार कीर्ती प्रगट झाली आहे, तेव्हा आता अमरेश्वराहून गुप्त व्हावे असा विचार श्री गुरूंनी नंतर केला. त्या गंगानुजाने श्री गुरूंची स्तुती स्तोत्रे गायली व मनोवेगाने जाण्याचा अनुभव घेऊन तो घरी परतला. चौसष्ट योगिनींना श्री गुरूंनी दुसऱ्या दिवशी माध्यान्हीला त्या पूजेला आल्या असताना ती सर्व हकीकत सांगून गुप्त होण्याचा निश्चय सांगताच त्यांनी त्यांचे पाय धरले व श्री गुरूंशिवाय जगणे म्हणजे यमदूतांना बोलावणे अशी आपली स्थिती असल्याचे विनवले. तेव्हा आपण औदुंबरावर नेहमी राहू, कधी वाटेल तेव्हा माझ्या भेटीची इच्छा झाली की औदुंबराकडे येत जा, असा दिलासा श्री गुरूंनी त्यांना दिला. तेव्हा कृष्णा नदीच्या पश्चिम तीरावरील खमरपूर या स्थानी जो औदुंबर आहे तिथेच रोज पूजेला जाण्याचे त्या चौसष्ट योगिनींनी ठरवले. त्या ठिकाणी योगिनींनी श्री गुरूंची पूजा केली. त्या औदुंबराखाली जप किंवा अनुष्ठान करणाऱ्यांचे पाप, ताप, दैन्य, भीती आदी व्याधी व क्लेश सर्व काही दूर होईल असा आशीर्वाद श्री गुरूंनी दिला व ते तेथून गाणगापूरला प्रगट झाले. तर बघा, अजून खूप मोठी अशी कथा आहे किंवा कहाण्या आहेत. एकंदरीत एकंदरीतच काय, श्री दत्त महाराजांचा वास हा औदुंबर वृक्षाखाली आहे. त्यामुळे तुम्ही रोज तुम्ही गुरुवारपासून सुरू करू शकता, तुम्ही दत्त जयंतीपासून सुरू करू शकता. अगदी आज तुम्ही हा व्हिडिओ बघितलाय तर तुम्ही अगदी आजपासून सुद्धा रोज सकाळी आपलं स्नान झालं की आपल्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे औदुंबराचं झाड असेल ती जागा सुरुवातीला स्वच्छ करा, कारण तिथे साक्षात दत्त महाराजांचा वास आहे. त्यानंतर आपल्या घरातून आपल्या नळाचं एक तांब्याभर पाणी घेऊन जात जा. तुम्हाला हवं असेल तर त्या पाण्यामध्ये थोडंसं दूध, थोडीशी साखर टाका आणि ते त्या औदुंबर वृक्षाला अर्पण करा. एक दिवा आपल्या घरातून घेऊन जा. मातीची पणती असते ना, त्याच्यामध्ये दिवा एक लावून आपल्या घरातून घेऊन जा, म्हणजे घरातून घेऊन जा, तिथे दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि रोज तुम्हाला जसं शक्य होईल तसं तसं अकरा, एकवीस, एक्कावन्न, एकशे आठ अशा त्या औदुंबर वृक्षाला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे म्हणून प्रदक्षिणा घाला किंवा श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या दोन्हीपैकी कोणताही एक मंत्र म्हणत तुम्ही औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा रोजच्या रोज घाला. औदुंबर वृक्षाखाली बसून दत्त महाराजांचं नामस्मरण करा. कधी जर तुम्हाला तसा योग आला तर गुरुचरित्राचं पठण करा, संक्षिप्त गुरुचरित्राचं पठण करा. जे काही तुमच्या मनामध्ये आहे औदुंबर वृक्षाची अशी साधी सोपी सेवा करून दत्त महाराजांना तिथे बसून विनंती करा, प्रार्थना कल करत चला. रोज औदुंबर वृक्षाची जशी जमेल तशी सेवा करत चला आणि मग बघा हे आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि दत्त महाराजांची कृपा अशी होईल की आयुष्यामध्ये तुम्हाला कधीच महाराजांकडे काही मागण्याची वेळ येणार नाही. महाराज तुम्ही न मागता तुम्हाला सर्व काही देतील. तर अशा या कल्पवृक्ष आपल्या घराच्या आजूबाजूला जर कुठे असेल, त्याच्या आजूबाजूला कुडा कचरा काही असेल तर तो स्वच्छ करा आणि या झाडाची सेवा करत चला. नक्की अनुभव येईल, दत्त महाराजांची कृपा होईल. श्री स्वामी समर्थ.